आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा जिल्ह्याची आत्ताची सर्वात मोठी बातमी.
कराड तालुका तसेच संपूर्ण राज्यातील वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि रुग्णांसाठी उत्कृष्ट सेवा सुविधा पुरवणारे कृष्णा विश्वविद्यापीठ आजपर्यंत हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत आलं आहे. आता याच प्रेरणेतून पुण्यापासून केवळ 50 किलोमीटर अंतरावर शिरवळ येथे कृष्णा विद्यापीठाच्या धर्तीवर 50 एकर क्षेत्रफळ असलेला नवीन शैक्षणिक संकुल विकसित करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या संकुलात वैद्यकीय शिक्षणासाठी एक नवीन दार उघडले जाणार आहे, ज्यामध्ये 150 विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय महाविद्यालय, 650 खाटांचे शैक्षणिक रुग्णालय आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी 200 खाटांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण आणि प्रशिक्षण मिळेल, तर हजारो तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील. याद्वारे केवळ